अठरा वर्षाचा माऊली उमेश सोट ह्याचं अतिशय निर्घृण खून झालेला आहे. दुर्दैवी घटना आहे. सतरा सत्तावीस ऑक्टोबरला झालेली घटना असताना त्याचा मृत्यू दोन महिने कोमात होता आणि सहा जानेवारीला हा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तेव्हापासून सुद्धा इथले एकही आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि इथले मंत्रीसुद्धा कुणीही भेट दिलेली नाही. अतिशय ऑनर किलिंग आहे हे. आणि एवढी मोठी घटना घडलेली असताना लातूर जिल्ह्यामध्ये टाकळी बुद्रुक इथे एकही लोकप्रतिनिधींनी भेट न देणं हे अतिशय निषेधार्ह आहे. आणि माझी विनंती आहे त्यांना की अजूनही वेळ गेलेली नाही. सहा आरोपी अटकेत आहेत, आणखी दोन आरोपी मोकाट फ फिरत आहेत. त्यांची मागणी करा तुम्ही, त्यांना अटक करा. आणि माझीसुद्धा हीच मागणी आहे की त्या दोन आरोपींना अटक केल्यानंतर आपण ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी, फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी आणि ह्या सगळ्या आरोपींना मोक्का लागावा आणि फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची जनमानसातून भावना आहे. आणि दीड महिना लागला आरोपींना पकडण्यासाठी, सहा आरोपींना. ह्याचा खुलासासुद्धा इथल्या सर्वांनी करायला पाहिजे, प्रशासनाने आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा जाब विचारला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. त्यांना मनोज जरांगेंना मला सांगायचं आहे की आपण इथे सुद्धा या धनगरांना तुम्ही म्हणता ना आमचा भाऊ आहेत म्हणून, मग ह्या भावाचा, ह्या मेंढपाळाच्या पोराचा, अठरा वर्षा पोराचा मृत्यू झाला आहे, दुर्दैवी खून झालेला आहे. मग तुम्ही इथे ह्या कुठल्या पद्धतीने तुम्ही धनगर समाजाच्या लेकराकडे पाहता? तुम्ही इथे भेट देणार का? टाकळी बुद्रुक इथे जरांगे पाटील येणार का? जर ते नाही आले तर आम्ही समजू की ते एक लाख टक्के जातीवादी आहेत.
स्नेहाताई तुळजापूरच्या उमेदवार वंचितच्या आलेल्या आहेत. माऊली सोट या युवकाचा खून झालेला आहे, त्या प्रकरणामध्ये त्या दुसऱ्यांदा लातूरमध्ये आलेल्या आहेत. एस पी साहेबांना दोन दिवसामध्ये दोन आरोपी पकडून द्यावे अशी त्यांनी विनंतीसुद्धा केलेली आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी व व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं अशी आमची मागणी आहे की यामध्ये एस आय टी स्थापन झाली पाहिजे. ताईंनी आत्ता सांगितलं की मनोजदादा जरांगे यांनी धनगर समाजाला हा माझा लहान भाऊ आहे असं संबोधलं आहे कुठल्या तरी सभेमध्ये, आणि लहान भावावर जर अन्याय अत्याचार होत असतील, खून होत असतील तर मोठ्या भावाची भूमिका काय असेल ही सुद्धा मी वंचितच्या वतीनं मागणी करतो, व्ही एस पॅन्थरच्या वतीनं मागणी करतो. आणि जर अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त जर फक्त जात घेऊनच अन्याय ज्याच्यावर झालाय त्याच्यावर जर धससारखे आमदार रोडवर उतरून किंवा अतिशय वेगवेगळ्या माध्यमातून मोर्चा आंदोलन करत असतील तर ते फक्त मराठा समाजासाठीच आहे का, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. मग धनगर असतील या इतर कोणत्या जातीचे असतील त्यांच्यासाठी त्यांचं आंदोलन नसणार आहे का, हा सुद्धा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि माझी मनोजदादा जरांगे असतील, धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, जे जे या मसाजोगच्या प्रकरणामध्ये आहेत तीच सुद्धा गोष्ट निंदनीय आहे. त्यासाठी सुद्धा सर्वच समाज बांधवांनी रोडवर उतरण्याची गरज होती आणि उतरलेत. माझी या सर्वांनाच विनंती आहे की तुम्ही हे टाकळी जेवळीचे सुद्धा प्रकरण तेवढंच गांभीर्याने घ्यावं. त्या फॅमिलीला सर्वांनी भेट द्यावी, त्यांचं सांत्वन करावं. आम्ही आत्ताच ताईंनी सांगितले की दोन ते तीन दिवसामध्ये आमची मोर्चाची तारीख डिक्लेअर होईल आणि मोर्चासुद्धा लातूर असेल किंवा पुणे असेल या ठिकाणाहून मोर्चाची तारीख जाहीर होईल आणि येत्या काळात मोर्चासुद्धा निघेल. जर दोन आरोपी पकडून एस आय टी दाखल होत नसेल, मोक्का दाखल होत नसेल तर नक्कीच वेगवेगळ्या स्वरूपाचे मोर्चे या ठिकाणी निघतील. आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांना मसाजोग, ठीक आहे, समाज बांधव अन्याय झाला कुण्याही जातीचा असेल तर अत्याचारग्रस्त म्हणजे हा माणूस म्हणून तुम्ही पाहिलं पाहिजे. तर तसंच त्यांनी या धनगर समाजाच्या मुलाकडं सुद्धा माणूस म्हणून पाहिलं पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी भेट देऊन ज्या पद्धतीनं ते सध्या विधानसभेत एवढ्या वर्षानंतर बोलू लागलेत, मला अपेक्षा आहे की ह्या विषयावर सुद्धा ते येणाऱ्या काळात बोलतील आणि ते खरोखरच लोकप्रतिनिधीमधून किंवा जनसामान्याची भावना, स्वतःची भावना समजून जर पाहायची त्यांची नीतिमत्ता असेल, त्यांची मानसिकता असेल तर नक्कीच ते जाऊन पाहतील. अन्यथा आपण असं समजू की अन्याय सहन अन्याय करून घ्यायचा असेल तर एका जातीमध्ये जन्माला यावं लागेल, त्याच वेळेस हे लोकप्रतिनिधी तुमच्या अन्यायासाठी वाचा फोडतील असं मला या ठिकाणी वाटतं.